सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनचरित्रावर आधारित कादंबरीच्या अभिवाचनाचा आज चाळीसावा भाग. भक्ताची सत्वपरीक्षा या सतराव्या प्रकरणाची सुरुवात आज आपण करतो आहोत. मीरेचं हे हरिप्रेम आता उसंडून वाहू लागलं होतं. ती जिथे जाई तिथे तिच्या रूपातील हा प्रेमरूप सागर गोविंदाचं कीर्तन करीत असे. त्याच्या स्तुतीच्या, विरहाच्या, प्रेमाच्या पदांवर नृत्य करीत असे. तिचा हा प्रेमसागर ज्यांना स्पर्शत होता ते भाविक देखील त्या प्रेमरसात न्हावून जात असत. तिच्यासह हरिभक्तीमध्ये नृत्य गायनात ते देखील तल्लीन होऊन जात असत. या प्रेमाला जणू असं विश्वस्वरूप आलं होतं. तिच्या सुरांची आणि भक्तिरूप पदांची कीर्ती नुसती राजपुतान्यातच नव्हे तर अखंड भारतवर्षात पसरली होती. ठिकठिकाणाहून अनेक साधूजन तिच्या भेटीस येत आणि तिच्या कीर्तनात रंगून जात. जाताना तिला चरणस्पर्श करून तो भक्तिसागर आपल्या मस्तकावर धारण करीत. अर्थातच मीराची कीर्ती राजघराण्यातील अनेकांच्या डोळ्यात खुपतही होती. खुद्द घरातूनच तिची नणंद उदाबाई तिच्यावर सतत पाळत ठेवून तिच्या साऱ्या हालचालींवर लक्ष ठेवून असे. मात्र राज्यपदी असलेल्या राणा रत्नसिंह यांची मीरेवर निस्सीम श्रद्धा होती. त्यामुळेच मीराच्या भक्तिप्रवाहात बाधा आली नाही. मात्र तरीही राजमहालात आणि मेवाडच्या राजकारणात बरीच कटकारस्थानं शिजत होती. मेवाडच्या दुर्दैवामुळे काही वर्षातच राणा रत्नसिंह देखील युद्धात धारातीर्थी पडले. मेवाड पुन्हा पोरका झाला. त्यांच्या मागून महाराजांच्या दुसऱ्या राणीचे सुपुत्र राजकुमार विक्रमादित्य सत्तेवर आले. तशा राजमाताही एकाकी पडल्या. त्यांनी मेवाडच्या अनेक स्थित्यंतरांमध्ये खंबीरपणे राज्यकारभार पाहिला होता. आता मात्र त्यांचं ऐकणारे, त्यांचा आदेश पाळणारे असे कुणीच नव्हते. नवे राणा विक्रमादित्य यांचं शासन कठोर होतं आणि निर्दयी होतं. आजवर प्रजेस आपल्या पुत्रासमान मानणारे राजे आता काही उरले नव्हते. राणा विक्रमादित्य कुटील नीतीचे होते. त्यांची राज्यकारभाराची पद्धत अत्यंत जुलमी होती. ते सत्तेवर येताच साऱ्या नगरात अनागोंदी माजली.
त्याने प्रजाजनांचा छळ करायला सुरुवात केली. मात्र याचा फायदा उदाबाईंना झाला. आधीचे राजे खूपच भक्तिपरायण होते आणि प्रजेवर प्रेम करणारे, त्यामुळे उदाबाईंचं काही चालत नसे. राणा विक्रमादित्य स्वतःच दुष्ट प्रवृत्तीचा असल्याने उदाबाईंचे विचार त्याला पटू लागले. नव्या राणास उदाबाईप्रमाणेच भक्ती, प्रेम, विरक्ती यांचा तिटकारा होता. त्याला फक्त तलवारीचीच भाषा कळत होती. मग उदाबाईंनी देखील त्याचे कान भरायला सुरुवात केली. उदाबाईंचे जुलमी विचार राणा विक्रमादित्यांना मनोमन पटत असत. त्यामुळे लवकरच ती त्यांची प्रमुख सल्लागार बनली. राज्यकारभाराच्या अनेक प्रश्नांबाबत राणा उदाबाईंचा सल्ला घेत असत. नगरात चालणारी कृष्णभक्ती, भजन, कीर्तन असले प्रकार त्यांना रुचत नव्हते. त्यामुळेच त्यांनी नगरातील कृष्ण मंदिरातील भजन कीर्तन तातडीने बंद करून टाकलं. राणा विक्रमादित्यांकडे मेवाडचे आधीचे गुणी महाराजा संग्रामसिंह, राजा भोजराज आणि राणा रत्नसिंहाप्रमाणे मीरेचा भक्तिभाव आणि कृष्णप्रेम समजण्याइतकं विशाल हृदय नव्हतं. त्यामुळेच सत्तेवर येताच राणा विक्रमादित्याने मीरेचं देखील भजन, प्रवचन, कीर्तन यासाठी नगरात जाणं बंद करून टाकलं. तिची गुरुभेट बंद करण्यात आली. अर्थात यामागे उदाबाईंचा कपटी सल्लाही होताच. अनेक वर्षांतून उदाबाईंचे मनापासून ऐकणारा राजा आज सत्तेवर होता. त्यामुळे त्यांनीही आपले कटकारस्थानांचे अश्व चौफेर दौडवण्यास सुरुवात केली. राणाला आधीपासूनच आपल्या भाभीसा मीराबाईंनी असं सामान्य जनांमध्ये जाऊन तिथे नृत्य गायन करणं रुचत नव्हतं. त्यामुळेच त्यांच्या परवानगीशिवाय मीराबाईंना महालाच्या बाहेर पडणं वर्ज्य करून टाकलं. मीरेवर अनेक बंधनं लादली गेली. मीरेने हसतच या सगळ्या बंधनांचा स्वीकार केला. मंदिरातील गोविंदासमोरच बसून ती नेहमीप्रमाणे निस्सीम भावाने कान्हाचं भजन कीर्तन करीत असे. अशा वेळी अशा वेळी पुराणातील अनेक भक्तांच्या कथा तिला आठवत असत. भक्तावर जेवढी संकटं जास्त तेवढीच त्याची भक्ती अधिक दृढ होते, तेवढाच तो ईश्वरचरणी अधिक लीन होतो. देवही आपल्या भक्ताची विविध रूपात परीक्षाच पाहत असतो. त्यामुळेच या परीक्षेच्या काळातही आपलं गोविंदावरचं प्रेम अधिकच दृढ होईल या भावाने ती त्याच्या स्तुतीची अनेक पदं अथकपणे सृजन करीत राहिली.
अनेकदा तिच्या महालातील मंदिरात नगरातील अनेक भाविक साधूजन तिचं कीर्तन भजन ऐकायला येत. बरेचदा उत्सवानिमित्त भेटीस येत. त्यांचं येणं जाणं देखील उदाबाईंनी आता बंद करून टाकलं. मग मात्र मीरेच्या हृदयातला तो बंडखोर कृष्ण जागा झाला. ती आता कुणाच्याही परवानगीशिवाय महालाबाहेर पडू लागली. गडावरील आणि नगरातील अनेक मंदिरांत ती पायीच चालत जाऊन येत असे. राजेशाही थाटमाट, विविध रंगी वस्त्राभूषणं तिने कधीच त्यागली होती. आता ती फक्त भगवी वस्त्र परिधान करीत असे. अशाच एका संध्याकाळी मीरा गुरुभेटीस गेली होती. त्या दिवशी गुरु रैदासांनी प्रवचन संपताच मीरेस भजन गाण्यास सुचवलं. त्यांनी आपली एकतारी आणि चिपळ्या मीरेच्या हाती दिल्या. मीरेने गुरुला वंदन करून एकतारीचा सूर छेडला. तिच्या भावमधुर आवाजात स्वरचित पद म्हणायला सुरुवात केली. मेरे तो गिरिधर गोपाल दुसरो न कोई. माझा स्वामी गिरिधर गोपाल दुसरा ना कुणी. तिच्या सुरांच्या अमृतरसात अनेक भाविक रंगून गेले होते. अनेक जण नृत्य करू लागले. तिचं भजन संपलं तेव्हा सारेच ब्रह्मानंदाची अनुभूती घेत होते. स्वतः गुरु रैदासही आत्मानंदांचा अनुभव घेत होते. अत्यानंदाने त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. तिचं भजन संपताच गुरु रैदास अश्रू आवरत म्हणाले, भाग्य आहे आमचं आणि या नगराचं की या इथे तुझ्या रूपाने गोविंदाचं स्वरूप प्रकट झालेलं आहे. येणाऱ्या अनेक युगांमध्ये लोक तुझ्या या प्रेमस्वरूपाचं आणि भक्तिरूपाचं जे वर्णन करतील त्याचे दाखले देत राहतील. प्रेम असावे तर असे, भक्ती असावी तर अशी आणि सूर असावेत ते असे. आज आमचा जन्म धन्य झाला. गुरु महाराज, हे सारं आपल्या गुरुकृपेने शक्य झालं. माझा जन्म धन्य झाला की आपणासारखा गुरु मला लाभला. तुम्हीच या गोविंदाच्या दासीस योग्य मार्ग दाखवला. तुमच्या जीवनरूपी एकतारीने भक्तीची तार छेडली आणि मीरा त्या सुरात झंकारून उठली. अत्यंत भावूक अवस्थेत मीरेने गुरुला वंदन केलं आणि त्यांची एकतारी गुरु रैदासांच्या हाती देऊ लागली. त्यावर ती एकतारी पुन्हा तिच्याचकडे सुपूर्त करीत ते म्हणाले, पुत्री, अनेक वर्ष अत्यंत प्रेमाने जपलेली ही माझी ठेव आहे. आजपासून माझं हे धन आता तुझं झालं. माझी ही एकतारी आणि या चिपळ्या आता तुझ्या हाती सोपवत आहे. ते तुझ्या योग्यच त्या आहेत. पुढील खडतर वाटेवर या तारेतून छेडलेले सूर तुला प्रेरणा देत राहतील.
आता पुढचा मार्ग तुला एकट्यानेच मार्गक्रमण करायचा आहे. तुझं जीवित कार्य आता तू पूर्ण कर. मार्ग खडतर असेल, पण गोविंद तुझ्या संगे आहे. त्याच्या प्रेमयोगाचे स्वरतुषार इथल्या मातीत पुन्हा रुजव. तुझ्या भक्तीच्या आणि प्रेमाच्या चांदण्यात साऱ्या विश्वाला न्हाऊ दे. आता तुला या गुरुकडे येण्याची गरज नाही. माझे आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत असतील. तत्वज्ञानाचे आणि बोजड कर्मकांडाचं अवडंबर करून ईश्वर प्राप्ती होत नाही. त्यासाठी या कृष्णवेड्या मीरे समान प्रेम करायला हवं. हे तुझ्या पदांमधून अखिल विश्वाला कळू दे. त्या हरिप्रेमाचा संदेश दे. गोविंद गोविंद. गुरूंचा संदेश हृदयात साठवत काही क्षण मीरा डोळे मिटून एकतारी छेडू लागली. गोविंदाचं स्मरण करत एक एक सूर उमटू लागले. प्रातःकाली सूर्यबिंब जसं कोवळ्या किरणांची प्रभा उजळीत येतं आणि थोड्या अवधीत सारं नभोमंडळ प्रकाशून टाकतं, तसे तिचे सूर तिच्या कंठातून चोहीकडे बरसत राहिले. त्या सुरेल शब्दांची उधळण करीत तिची पावलं महालाच्या दिशेनं निघाली. त्या सुरांनी भारलेल्या अवस्थेत तिच्या भजनाचा आनंद घेत अनेक भक्तांचा मेळा तिच्या मागे चालू लागला. भजन कीर्तनाच्या रंगातच ते सगळे महालाच्या प्रवेशद्वाराशी आले. भाविकांच्या मेळ्यापुढे स्वतः राजकुमारी मीराबाईच कीर्तन करीत एकतारी छेडीत येत आहेत हे पाहून त्यांना कुणीही महालात प्रवेश करण्यास मज्जाव करू शकले नाहीत. सारे तसेच मीरेच्या कक्षातील मंदिरात आले आणि पुन्हा हरिभजनात दंगून गेले. मुक्तपणे नृत्य करू लागले. मीरा तर तिच्या कान्हासमोर नृत्य गायनात पुरतीच रंगून गेली होती. हा कर्णमधुर ध्वनी कानावर पडून उदाबाई सावध झाल्या. मीरेच्या कक्षात तल्लीन झालेल्या त्या भाविकांना पाहून त्यांचा संताप अनावर झाला. आता तर या निर्लज्जपणाची हद्दच झाली असं दात ओठ खात म्हणत क्रोधाने मुठी वळवत धावतच त्या राणाच्या कक्षात गेल्या आणि झाला प्रकार त्यांच्या कानावर घातला. पाहिलेत राणा या विधवेचे थेर? आपल्या मेवाडची अब्रू वेशीवर टांगणार ही बाई एक दिवस. महालातील मंदिरात नाचत होती, गात होती तोवर ठीक होतं, मात्र आता तर तिने हद्दच केलीये. नगरातील कुणा एका चर्मकार साधूच्या नादी लागून एकतारी वाजवत साऱ्या नगरातून आज ती नाचत आली आहे. तिच्यासोबत तिने अनेक स्त्री पुरुषांना देखील नादावून आपल्या मागे नाचवत थेट कक्षात घेऊन गेलेली आहे आणि त्यांच्यासोबत नृत्य करत बसली आहे. काय म्हणावे आता या बाईला? तिच्यासोबत या राजघराण्याची देखील नाचक्की झालेली आहे.
राणासा, मी अनेकदा तिला सांगून सांगून थकले. तिच्या या नादामुळे माझा प्रिय बंधू भोज रणात जखमी झाला. माझे पिता आणि दोन बंधू असेच गेले. आपल्या पती स्वर्गी धाडून देखील अजून हिच्या अंगातून त्या कृष्णाचे भूत काही उतरले नाही. राणासा, आपण माझे प्रिय बंधू आहात आणि मेवाडचे राणा आहात, म्हणून माझे ऐका. हिला वेळीच आवरा, नाहीतर एक दिवस तुमचंही आपल्या या नगरात आणि आसपासच्या राज्यात हसं होईल. म्हणतील राणाला आपल्याच राजघराण्यातील भ्रष्ट कुलवधूला आवरता आलं नाही तर शत्रूस कसा आवरील? उदाबाईंचं हे बोलणं ऐकून राणा विक्रमादित्यांचा क्रोध अनावर झाला. आसनावरून उठून ते महालातच येरझारा घालू लागले. म्हणजे गोष्ट या थराला गेली आहे तर? पितामह महाराजांनी वेळीच जर या बाईस वेसण घातली असती तर आज आमच्यावर ही वेळ आली नसती. मीराबाई आमच्या भाभीसा आहेत म्हणून आम्ही आजवर गप्प राहिलो, पण आता मात्र डोक्यावरून पाणी वाहू लागलेलं आहे. उदासा, आता आपण चिंता करू नका, सारं काही आमच्यावर सोपवा. आता आम्ही त्यांचा असा बंदोबस्त करतो की त्यांच्या मस्तकातून त्या गोविंदाचं वेडच संपून जाईल. क्रोधाने बोलत राणांनी उदाबाईसमोरच आपल्या काही खास विश्वसनीय मंत्र्यांना बोलावून घेतलं. त्यांना सारा प्रकार सांगून काही डावपेच सांगितले आणि मीराबाईंना वठणीवर आणण्यासाठी एक कट शिजला. ते ऐकून उदाबाई कुत्सितपणे हसत आनंदाने निघून गेल्या. श्रोते हो, काय असेल तो कट, काय घडलं असेल नंतर, ते पुढच्या भागात पाहू. आता इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.